आयला लय दिवस झाले पाईपलाईन कुठं काम आलं काय नाही पाहिलंच नाही म्या. आता जातो गाड्यानं तिकडं पाईपलाईन इकडे जर चक्कर बिक्कर राहतो. आयला लय वारं सुटलं.
आयला आता हातपाय धुतो, लय गार पाणी गड्या. बास लग्नावरून आलो उन्हा तानातून भो, मस्त जेवण बिवण केलं, आता काहीच काम नाही, आता झोपतो लगेच. आयला पण झोपला असतो पण तिकडं वावरात मी चक्कर मारली नाही राव दोन चार दिवसापासून. कोण दिसत होतं काय माहिती तिकडं, काहीतरी दिसल्यावानी झालं बुवा. आणि तिथं जेसीबीचा आवाज येत होता काय ना भाऊ. आणि त्यो आपला भासा म्हणला मामा मामा, लगेच आला माझ्याकडे पळत, म्हणतो मामा मामा आपल्या वावरात तिथं जेसीबी चालू आता. जेसीबी म्हणलं बर बर बर, मग त्यासाठीच मी चक्कर मारला चाललोय आता. चला गाड्या पटकन आता. त्याला खोरं कुठं टाकलं तर इथं टाकलं, कुणकडे गेलं काय नेलं कुणी. अरे हाय हाय ओके. चला गाड्या आता लय चक्कर मारली नाही, डायरेक्ट जातो आता.
आयला बरंच लांब गेला गाड्या पाईपलाईनीचं काम. एकच नंबर झाला गाड्या पाईपलाईनचं काम. हा काय पाईपलाईन फुटल्या काय नाही इकडं मध्ये. काय नाही भरते, आपल्याला काय टेन्शन नाही. पाईपलाईन आपली चालू आहे, वावर आपलं. लट लोक पूजी त्यांच्या असते ते त्यांना का समजत नाही का इथं येऊन उभा राहावा. फुटल्या तर फुटल्या जाऊ बरोबर. तर आयला ह्यो इकडं काय आलं येतो ह्यो, इकडं काय येऊ राहिला आता ह्यो. जाऊ द्या द्या काय नाही, काय तिथं काही काम असं जशी सावलीत जाऊन थांबतो मी. राम राम
राम राम.
मग कस काय काय उद्योग पाणी कस काय चालू आहे, काय चाललंय?
अहो हे काय शेतकऱ्याचे मरणाचे हाल चालले काय नाही.
हा हे काय इथलंच आहे आपलं.
कुठं साहेब तुम्ही? इथलं का जॉब?
हा जामखेडा
हा कुठे ड्युटी करता तुम्ही?
हे इथंच आपलं इंजिनियर आहे, इंजिनियर हा इलेक्ट्रॉनिक इंजिनियर.
इंजिनियर आहे का? Electronic engineer.
हा मग काय चाललंय निवांत?
अहो ऐका ना साहेब, मला काय धाबा ही पाईपलाईन दिसते का?
हा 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 बोला ना. हा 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 सिटी.
हा त्यो शेटे मालक नाही का, तिने हवा कशी पाईपलाईन केली नीट बघा बरं. बांधाला घातली की नाही बांधात निम्मी?
हा हा हा
हा हे किती कोरलं पहा बरं.
हा हा.
हा त्या वासाळ्यात आलो वाशित वास येऊ दे इथं, त्याला अशा दांडक्या खालीच मारितो आता.
अहो साहेब मीच घेतली ती, मी शेटे साहेबाकडून वावर घेतलं.
हा तो तो घेतलं?
आणि मग मग कोण घेतलं?
अरे शेठ साहेबांचं वावर तो कधी घेतलं?
अहो परादिशीच घेतलं इकत, म्हणून तर नवीन पाईपलाईन चालली मी इकून.
म्हणजे ही पाईपलाईन तुटली का?
हा मग आता साहेब मपलीचे हो, असं नका बोलू ना, मपलीचे.
हा तुटली आहे
अहो सामान हो.
का रे? तू कोणाला विचारून पाईपलाईन केली?
अहो साहेब मला काय माहिती आता, कडाकडाने घेतली राव बांधानी.
कडाकड्याने म्हणजे हे दिसत का? यो अयो ही मै माती, हे मा बांध,
अहो काय नाही झालं बांधाला हो.
हे डायरेक्ट
अहो काय नाही झालं बांधाला मास्तर.
काय नाही झालं बांधाला म्हणजे
अहो ये काहीच नाही होत, बुजून देऊ आम्ही.
बुजून देऊ नाही. वास काय दगड पाडिले.
अहो दगड बिगड नाही, सगळं नीट होईल.
अरे साहेब फायर घातलं तर काय तो याच्या टोळ लागला म्हणून. हा
अहो काय झालं मग, खंडीला आता राहून देणार राव.
काय झालं म्हणजे? अरे पण तो पाईपलाईन मधून घ्यायची ना साहेब, इकडं बोकंडी पार आमचा बांध करून टाकला ना.
अहो काय झालं?
हा बोकंडी बसत का आमच्या पार इकडं इकडं याचा?
अहो नाही यायचो, चुकलं हो सर, आमचं चुकलं. आता काय करावा, पाईपलाईनीची लय गरज होती, वावर लय तळपायला लागलं.
हा
आता कपाशी लावायची, तूर लावायची, त्याच्यामुळे घेतली नवीन पाईपलाईन.
कुठून आणली पाईपलाईन?
आणली ती तिकडून आणली आता पाटावरून पार.
पाटावरून.
हा मग
आणि हे काय केलं? हे हे काय केलं? हा
अहो फुटली तुमची काही?
आणि मग तो आता इथं काय तोडलं? जेसीबीनी तोडून टाकलं ना सारं.
अहो तुटली राव तुमची का?
आणि मग आणि अडीच इंची पाईपलाईन होती ना ती,
अडीच इंची होती. आता काय राव करावं राव, तुटला आता ते काय जेसीबीला.
तुटलं फिटलं नाही. आणि ती
अहो ईद भरच खाली घातली राव, खाली घालायची ना थोडी.
खाली कशाने घालायची? आमच्यात का एवढं बळ आला काय खाली घालायला?
अहो काय मग काय.
मला ते सांगायचं नाही, ते काय का जॉईंट करून द्यायचं लगेच. ते पाईप कोणाचा आहे? पाईप कोणाचा आहे?
अहो ते पाईप आमचाच आहे, पाईपलाईन चालू आहे खाली खाली ठेवा.
हा जोडा लगेच, लगेच जोडा, लगेच जोडा,
नाही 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 थांब. ते काय नाही काय नाही.
लगेच जोडा, लगेच जोडायचं ते पाईप.
आणि नाही जोडीत आहे भाऊ, जाय काय करायचं कर.
हा
लय झालं रे तो, आल्या आल्या पाहतोय कवाच आमकं झालं, फलन झालं, पिस्तन झालं. अरे
अरे हे देतो का नाही बसून का टाकू तुला धनका मापला?
अहो नाही काय दाखवतो अरे तुला, दोन दोन टायमाचं अन्न आहे का खायला?
हा हा
दोन टायमाचं नीट. आणि मला काय दाखवतो रे?
अरे तू तू तरी खुर्चीवर बसून आयत वयत खातोय आरामाचं, नुसतो असे पैसे मोजितो महिन्याला, आम्हाला घाम गाळून कष्ट करून पैसे उत्पन्न काढून खावा लागत आहे.
तुला दाखवू काय? तुला दाखवू आरामाचं? तुला दाखवू काय? दाखवू तुला आरामाचं कसं काय राहतं? दाखवू दाखवू का तुला?
काय दाखितो मला?
दाखवू
काय दाखितो?
दाखवू काय? दाखवू काय तुला? दाखवू काय करायचं?
काय दाखितो रे? हा
अरे भिकाऱ्या काय रे तो इकड?
काय एकर? अरे मग आपल्या बापाची पाच एकर आहे, एक एकर फुटीन आणि तुपला कार्यक्रमच वाजीन. दाखवू का तुला मग एका दांडक्यात?
अरे काय दाखवतो तुम्हाला? कवाच म्हणतो दाखवू का दाखवू का, काय दाखवतो रे तुला? दाखवू काय माझा का?
बोलू का लगेच मग?
काय बोलितो रे?
मपले लोक बोलू
अरे लोक बी का मला खात नाही तिथं, महिन्याचं एक लाख कमी तुम्ही आणि तो काय लोक खायचे मला.
मग.
अरे भेट नाही मी, भेट नाही. असे लय पाहिले असे फुट्टा फुट्टावर भेटत आम्हाला, असे फुटा फुट्टावर.
हा फुटा फुटावर तुला दाखव, थांब दोन मिनिटात थांब, आता फोनच लावतो आता.
आणि मग अरे पडशील वारेन उडून चालला तू, काय फोन लावितो?
थांब थांब दोन मिनिटं थांब.
फोन काय लावितो तू? अरे फोन इकडे दे, फोन बिन लावू नको.
अय फोन इकडे दे, चाल फोन इकडे दे, फोन इकडे दे, इकडे दे फोन.
तुला दाखवू काय?
थांब आता माझ्या मित्राला बोलितो.
आयला काय कुठाने झाले भाऊ, उगाच घेण्या देण्याचे माणसाला नादी लागून. आयला भाऊ
अरे इकडे ना लवकर, मग आपल्या इथं भांडणं झाले बांधावरून, मग आपल्या
बोले भाऊ बोले, कोणाला बोलायचं जाय.
इथं पाईपलाईन घातली ना मग आपल्या बांधातून. काय करतो अगं तर? अरे काय धंदे, लवकर ये मग, नाही तर येऊ नको, जाय तिकडे, मी पाहतो मग आपलं काय करायचं ते. आठवय फोन मग. ओ साहेब मी काय म्हणतो, आवाज कमी ऐका ना, इकडून पाऊस आल्यावर हे आपला बांध फुटून जाईन ना,
हा हा काय? हा फुटन तर फुटन, मग मी काय करू तुला?
काय करू त्याला? तू दाखवू काय मग? आ दाखवू दाखवू तुला
काय दाखवतो मला? ते खोरं खाली कर, केस करीन तो केस.
येस. अरे मी आपल्याच,
खोरं खाली टोय हानमारीच्या नावात तुला लगेच आतमध्ये घालीन मी.
अरे मग आपल्याच अंगावर सात आठ केशी आहे, मी काय भेतो काय? लगेच कर केस. ओ साहेब आम्ही वळणाचं जाऊ द्या, पण ही आपली पाईपलाईन लगेच नीट करून लागत, ही लगेच काढ काढून घेईन म्हणजे काढून नाही साहेब, कानून कायद्यानुसार दोन फूट खाली घालायचा अधिकार नाही तुमचा.
हा काढून घे तो पाईपलाईन, काढून घे, काढून घे. म्हणजे दोन फूट घालायचं म्हणजे, आणि जाय काय करायचं काय काय घालायची घाल तिकडे जाय.
काय करायचं हा आज मग तुम्ही थांब थांब बेट्या, लक्षात ठेव, तू परत आला ना डायरेक्ट मोजाच घेऊन यायचा, नाही तर तुला दाखवतो मग मी.
काय घाल? अरे जाय बाय, तुला पोलिस बोलीत आज रात्रीपर्यंत तुला उचली ते, आज रात्रीपर्यंत तुला उचली ते पोलिस.
मला पोलीस उचली ते.
पाय तू माय नाही लागला आता.
अरे मग आपल्याला वशील आहे मोठेले मोठेले, तू काय भेतो काय? तू आजच झाला काय साहेब? येईल मग तुला सांग.